फौजी साहेब आज भरपूर फुले घेऊन आले होते. नाईट ड्युटीहून येताना ते कॅम्पमधूनच फुले घेऊन येतात आणि बरेच झाडं आहेत कॅम्पमध्ये फुलांची वगैरे. तर फौजी साहेबांनी आज तिथून भरपूर फुलं आणले होते. गेले आठ दिवस झालं घरामध्ये नॉनव्हेज वगैरे काहीच आणलं नव्हतं आणि आज संडे होता तर फौजी साहेब आज नॉनव्हेज घेऊन आले होते. मटण आणलं होतं त्यांनी. दिवाळीच्या या दिवसांमध्ये दररोज वे वेगवेगळे दिवस येतात, त्या प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं असं महत्त्व असतं आणि त्या दिवसांमध्ये घरामध्ये नॉनव्हेज खाल्लं जात नाही. सहसा आम्ही तर खात नाही, नॉनव्हेजचे तर शौकीन आहोत आम्ही, तुम्हाला पण माहिती आहे. याच्या आधी मी बरेच व्हिडिओ शेअर केले तुमच्याशी, पण दिवाळीच्या या आठ ते दहा दिवसांमध्ये घरामध्ये नॉनव्हेज वगैरे काहीच बनवलं जात नाही आणि गोड गोड खाऊन म्हणजे आता कंटाळा आला होता. ते दिवाळीचे तेच तेच पदार्थ, असं चणचणीत चरचरीत चमचमीत काहीतरी खावं वाटत होतं, म्हणून आज मटण आणलं होतं फौजींनी. मग मस्त बेत बनवला. इथे मी सुक्कं बनवते आणि रस्सा बनवते. मटण म्हणलं तर घरामध्ये मी एकटीच खाते आवडीने, फौजींना पण फक्त घरामध्ये आणले आणि खायचे म्हणून ते पण खातात, नाही तर चिकन या तिघांना प्रचंड आवडतं. मटण खूप कमी आणलं जातं घरामध्ये, म्हणून अर्धा किलो आणलं होतं. मुलांसाठी अंडेही उकडायला ठेवले आहेत मी एकीकडे. मुलं पीस वगैरे जास्त खात नाही, आरू एका दुसरा पीस खाल्ला तर खातो, पण अक्षुता हात देखील लावत नाही. हा पण त्याला रस्सा आणि भाकरी चुरून खूप आवडते आणि अशातच दोघेही खात आहेत चिकन मटन वगैरे. लहानपणापासून थोडंसं कमी खायचे वगैरे, पण आता त्यांना आवड झाली आहे निर्माण. आणि आजच्या रेसिपीमध्ये विशेष म्हटलं तर मी तर्री मसाला ॲड केला आहे लकीचा, तर खूप छान आहे. तुमच्या एरियामध्ये तुमच्या भागामध्ये जर हा मसाला भेटत असेल तर तुम्ही या अशा भाज्यांना नक्कीच वापरा म्हणेन मी, कारण तर्रीला जो रंग आलाय आजच्या आणि माझ्या रेग्युलरच्या भाज्यांना जो रंग असतो ना त्याच्यापेक्षा मस्त रंग आणि तर्री जर अशी झाली होती मस्त एकदम खतरनाक, तुम्ही पाहू शकताय खूप छान रंग आला होता भाजीला आणि भाजी एकदम छान झाली होती. आता त्याच कुकरमध्ये इथे इंद्रायणी तांदूळ मी भिजू घातला होता. अर्धा तास कुठलाही तांदूळ भिजवला ना खूप छान भात बनतो आणि नॉनव्हेजचा बेत म्हटला तर तांदूळ इंद्रायणीच पाहिजे. आणि आयुष्यात ही एकटीच अशी आहे की जी फुगल्यावर छान वाटतं, राग येत नाही किंवा आनंद होतो, ती म्हणजे भाकरी. भाकरी फुगली की खरंच खूप छान वाटतं. तर अशा पद्धतीने मी ज्वारी आणि बाजरी दोन्ही भाकऱ्या करून घेतल्या आहेत. गडबड खूप होती, साहेबांची ड्युटी होती आणि त्यातच पटपटपट मी सर्व काही करून घेतलं होतं आणि मस्त गरम गरम तयार झालं होतं. आणि खूप दिवसानंतर मला वाटतं मटण तर बरेच दिवस झालं खाल्लं आम्ही, गणपती विसर्जन झाल्यानंतर एकदा आणलं होतं, त्याच्यावर आज आणलेलं आहे मटण. तर याच्यात एक गोष्ट कमी आहे ती म्हणजे पांढरा रस्सा, तर गडबड असल्यामुळे तो मी बनवला नाही आहे, बाकी तर मस्त झालं होतं. एकदा तुम्ही मसाला ट्राय करून बघा लकीचा, खूप छान भाज्या बनतात आणि अशा भाज्यांना तो मसाला असायलाच हवा असं मला वाटतं. बाकी डिश कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. भेटू पुढच्या.